सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
जिल्हा परिषद सदस्य, माजी नगरसेवक भाजपच्या गळाला, राष्ट्रवादीला खिंडार. आज मुंबई येथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात सायगाव उंबरखेड गटाचे जिल्हा परिषद सदस्य भूषण काशीनाथ पाटील आणि नगरसेवक भगवान अमरसिंग राजपूत यांनी नामदार गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केला. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका तोंडावर आहेत. या पार्श्वभूमीवर सायगाव उंबरखेड गटात झालेली ही मोठी घडामोड म्हणता येईल. शहर विकास आघाडीचे प्रमुख प्रशांत देशमुख यांनी यापूर्वीच भाजपात प्रवेश केला आहे. आता भूषण काशीनाथ पाटील आणि नगरसेवक भगवान अमरसिंग राजपूत यांचा झालेला भाजप प्रवेश माजी आमदार राजीव देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला खिंडार म्हणता येईल. आणखी काही शहर विकास आघाडीचे नगरसेवक भाजपात प्रवेश करण्यासाठी उत्सुक असल्याची चर्चा शहरात आहे.